पण या मतदारसंघात अशोक बापूंनी अत्यंत चांगलं काम केलं. इथला साखर कारखाना उत्तमपणाने ते चालवत होते, पण अशोक बापू नमले नाहीत. अशोक बापूंनी मनासारखी भूमिका घेतली नाही. अशोक बापूंनी मी सांगतो ते ऐकलं नाही, म्हणून अशोक बापूंचा कारखाना आज बंद पाडण्याची व्यवस्था झालेली आहे. तीन महिने जाऊ दे, आपलंच सरकार येणार आहे. नोव्हेंबर महिन्यात निवडणूक झाली की अशोक बापू तुमचा साखर कारखाना सुरू करताना मोळी टाकायला शरद पवार साहेबांच्या हस्ते आपण मोळी टाकू आणि तुमचे सगळे प्रश्न सोडवू. कारण मला दिसतंय की या पुणे जिल्ह्यात एकच माईचा लाल निघाला आमदारात, ज्यानं ठामपणानं सांगितलं नाही मी पवार साहेबांना सोडणार नाही. त्यामुळं निष्ठावंत काय असतो, प्रामाणिक माणूस कसा असतो याचं उदाहरण अशोक बापूंनी घालून दिलेलं आहे.
मगाशी बापूंचं भाषण मी ऐकत होतो. त्यांचा कारखाना जेव्हा अडचणीत आला, बापू नेहमी नेहमी साहेबांना भेटायचे. मी सुद्धा साहेबांबरोबर तिथं कधीतरी जेव्हा असायचो तेव्हा त्यांचं संभाषण ऐकायचो. प्रामाणिकपणे इथं असणाऱ्या शेतकऱ्याला काहीतरी चार पैसे जास्त देता यावे, हा जो कोऑपरेटिव्ह कारखाना आहे तो चालावा, यासाठी हे आपले बापू खूप मनापासून प्रयत्न करत असताना कधी कधी त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा इथं असणाऱ्या शेतकऱ्यासाठी अश्रू हे मी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. काही लोक म्हणतात बँकेला नाही दिलं, बँकेला नाही दिलं. अहो, या कारखान्यापेक्षा काही असे कारखाने आहेत जे फक्त डब्बा आहे डब्बा चालत सुद्धा नाही, अशा कारखान्याला दीडशे दीडशे कोटी रुपये तिथं दिलेले आहेत. आणि मग या कारखान्याला सगळं निकष बसत असताना सुद्धा पैसे वेळेवर मिळाले नाही आणि दुर्दैवाने तो कारखाना चालू शकला नाही. त्याचं खरं कारण तुम्हा सर्वांना सांगतो. दौंड तालुक्यामध्ये एक फार मोठा प्रायव्हेट कारखाना आहे. त्यांनी आता नुकतीच कॅपॅसिटी वाढवली आहे. असं म्हणतात अठरा हजार कॅपॅसिटी त्याची झालेली आहे. आणि मग त्याला ऊस कुठून आणायचा असं तिथं असणाऱ्या काही मोठ्या मोठ्या नेत्यांना प्रश्न पडला. आणि मग त्यांना कोणीतरी मार्गदर्शन केलं की अशोक बापूंचा कोऑपरेटिव्ह कारखाना जर बंद पडला तर मग दौंड प्रायव्हेट कारखान्याच्या ज्या टोळ्या त्या या भागामध्ये आपल्याला टाकता येतील, आणि जर टोळ्या इथं पडल्या मग आपला वाढीव कॅपॅसिटीचा कारखाना हा चालू शकतो. त्यामुळे खरं कारण हे बापूंना अडचणीत आणण्याचं तसं नव्हतं, पण एक कुठला तरी प्रायव्हेट कारखाना जो कुठल्या नेत्याचा असेल तो चांगला चालावा यासाठी जो कारखाना प्रामाणिकपणे सामान्य शेतकऱ्यासाठी जो उभा केला होता तो कारखाना आज बंद पडलेला आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विचारतो, हे जे स्वार्थी राजकारण जे चालू आहे त्याला तुम्ही समर्थन करता का हो? समर्थन करता का तुम्ही मला सांगा. मग अशा पद्धतीने फक्त स्वतःचा विचार करत असल्यामुळे तुम्ही एका कोऑपरेटिव्ह कारखान्याला जर बंद पाडत असाल तर लोक त्याचा जे काय उत्तर आहे ते लोकशाही माध्यमातून या लोकसभेला आणि या विधानसभेला दिल्याशिवाय राहणार नाही. बरोबर का नाही? ठरलं का मग आपलं? मला असं कळतंय बापू पवार साहेबांनी कदाचित, कुठे गेले बापू? भूमिपूजनाला पवार साहेब होते ना कारखान्याचे, का नव्हते? कोऑपरेटिव्ह सुरू करताना म्हणजे कारखाना उभा राहण्यासाठी साहेबांनी मदत केली आणि काय नेत्यांनी काय केलं तर कारखाना बंद पाडला.
आपला कारखाना ज्या वेळेला यंदा कर्ज पाहिजे होतं त्यावेळेला आपल्या कारखान्याचं जून जुलै महिन्यामध्ये एन पी ए खातं नव्हतं. आणि याच्या साक्षीला आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पवार साहेब आहेत की आपल्या कारखान्याचं खातं जुलै महिन्यामध्ये एन पी ए नसताना अडवलं गेलं आणि सांगतात आम्ही काय केलं. त्या मधल्या काळामध्ये एवढे प्रयत्न केले, मी असल, कारखान्याचा चेअरमन ऋषिराज पवार असल, मी पवार साहेबांच्याकडे कमीत कमी वीस वेळाला गेलो, पण पवार साहेबांनी सतत मदत करण्याचा प्रयत्न केला. फक्त ती फाईल सरकारी दरबारी गेल्याच्या नंतर तिथं अडवली गेली, पण कधी पवार साहेबांनी आम्हाला नाव उमेद होऊन दिलं नाही, जयंत पाटील साहेबांनी आम्हाला नाव उमेद होऊन दिलं नाही की अरे ह्याला कर्ज दिलं पाहिजे. बँकेचे चेअरमन असतील, एम डी असतील, त्यांना साहेबांनी बोलून घेतलं, सगळ्यांना सांगितलं, पण गाडं का नडलं हो? का नडलं? कशामुळं नडलं आपलं? हा, आपण पवार साहेबांच्याकडं असल्यामुळं आपल्याला फाईल आपली थांबली गेली.
अ, स- सरांना आता कोण ओळखत नाही. आपले आमदार जे आहेत त्यांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अ, सर काय सांगाल, आज कारखान्याचा मुद्दा जो होता तो या ठिकाणी बऱ्यापैकी क्लिअर झाला असं म्हणता येईल, कारण बऱ्याच जणांनी त्यावर आज भाष्य केलेलं आहे. काय सांगाल एकंदरीत?
कारखान्याचा मुद्दा बऱ्यापैकी क्लिअर झाला तुम्ही म्हणताय, बऱ्याच लोकांनी त्याच्यावर भाष्य केलं तुम्ही म्हणताय, अतिशय योग्य आहे. मोठ्या मोठ्या इथं जाणत्या नेत्यांनी त्याच्यावर त्यांची त्यांची प्रक्रिया प्रतिक्रिया दिली आहे, लोकांसमोर सत्य जे ते ठेवले. तरीही कारखान्याचा चेअरमन या नात्याने मी आणि आमचा संपूर्ण बोर्ड हे गावोगावी आम्ही फिरणार आहोत आणि ज्या ज्या घटना जेव्हा जेव्हा घडल्या, जसे जसे घडल्या, कागदोपत्री पुराव्यांसकट आम्ही सर्व ऊस उत्पादक शेतकरी, सर्व सभासद सभासदांसमोर आम्ही ठेवणार आहोत, सगळ्या कामगारांसमोर आम्ही त्या फॅक्ट्स ठेवणार आहोत.
की कसं आपल्या कारखान्याला जो अजिबात अडचणीत नव्हता, एकदम एक असं कटकारस्थान रचून आपल्याला अडचणीत आणण्यात गेलं. आपल्याला जी लोनची रक्कम दरवर्षी भेटत असते वर्किंग कॅपिटल लोनची, त्याच्यात काय नाविन्यपूर्वक नाही, ती कशी आपली अडवली गेली, कसं आपल्याला फसवलं गेलं, आपल्याशी खोटं बोललं गेलं आणि आपण केवळ त्यांच्याबरोबर सत्तेत सहभागी झालो नाही म्हणून आपल्याला आपले दैनंदिन कामकाजात किती त्यांनी त्रास दिला आणि कसा त्रास दिला हे मी सर्व सभासदांपर्यंत गावोगावी जाऊन आम्ही पोहोचवणार आहोत.
आणि रोहित पवार साहेब पण म्हटले की डब्बे कारखान्यात काही काही त्यांना निधी दिलेत, परंतु घोडगंगेला मान्य केलं नाही.
बरोबर, माझाही सरकारला हाच प्रश्न आहे की कुठलं असा पॉइंट आहे का, कुठली अशी गोष्ट आहे की जिकडं तुम्ही कुठला असा निकष आहे जिकडं घोडगंगा कमी पडला आणि इतर पुढे गेले, तुम्ही दाखवून द्या, आम्ही मान्य करू. तुम्ही जर निकष लावले असतील काही की सरकारी पैसा आहे हा, हा काय तुमचा आमचा कोणाचा घरचा पैसा नाही की लोकांनी येऊन म्हणावं की मी किती निधी देतो आणि कसा देतो, असं चालत नसतं. त्याला एक निकष असतील, ते निकष दाखवावे आणि घोडगंगा कुठं कमी पडतोय एवढंच फक्त आम्हाला तुम्ही प्रूव्ह करून दाखवावे.
आणि आज पाचकंदील चौक असेल किंवा एरिया असेल पूर्णपणे ब्लॉक झाला होता, पूर्णपणे गाड्या पूर्ण सगळे म्हणजे शिरूरकरांनी जो काही प्रतिसाद दिलेला आहे आजच्या प्रचार सभेला, काय वाटतंय ही प्रचार सभा हीच विजयी सभेचं स्वरूप घेऊन आली होती का?
शंभर टक्के. आणि ही गर्दी ही काहीच नाही, तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतोय. डॉक्टर अमोल कोल्हेंमाग, शरदचंद्रजी पवार साहेबांमागे, अशोक बाप्पूंमागे आणि पूर्ण काँग्रेस पक्ष असू द्या, शिवसेना पक्ष असू द्या, सगळ्या या घटकांच्या मार्फतातून याच्यापेक्षा तुफान लाखोंची गर्दी अजून त्यांच्या मागे आहे. ती लोक सुद्धा आहेत जी आज नाही आली, काही कारणास्तव, कोणाला कामं असतील, कोणी घरी असेल, कोणी आजारी असेल, काही कारण असू शकतात, ती आली नाही याचा अर्थ नाही की ती त्यांच्या मागे नाही. अनेक अशी लोक आहेत जी काही दडपणशाहीमुळं, काही कोणाच्या व्यवसायामुळं, कोणावर दाब टाकला जातोय, काही असतात लोक, समजून घ्यायचं असतं आपण, पण ती सुद्धा एकंदरीत आम्हाला मागून नंतर फोन करून सांगतात की आम्ही तुतारीचंच काम करणार आहे.
तर खूप खूप धन्यवाद सर तुमचे सगळ्यांचे, सगळे सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद. तर काही कार्यकर्ते देखील आपल्या सोबत आहेत. सर, आज प्रचार सभा झाली या ठिकाणी, पवार साहेबांसोबत इतर मान्यवर देखील या ठिकाणी आले होते, काय सांगाल प्रचार सभेला आज स्वरूप कसं होतं?
आजचं स्वरूप म्हणजे ह्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निकाल देणारी ही आजची सभा झाली. रेकॉर्ड ब्रेक. याला लोकांचा उत्साह हा दुपारी एक ते संध्याकाळी सहापर्यंत होता आणि उत्साह म्हणजे लोक स्वतःहून टाळ्या घोषणा देत होते. आणि मला असं वाटतंय की आजच्या ह्या या सभेनं ही सभेने यापूर्वी सगळे रेकॉर्ड तोडले असून ह्या सभेने अमोल कोल्हे यांचा विजय निश्चित केला आहे असं मला मत मांडायचं.
आणि या सभेतील कोणता क्षण शहारे आणणारा होता अंगावरती, काय सांगाल?
ज्यावेळेस अमोल कोल्हे साहेबांनी बिबट्याबद्दलचं सांगितलं आणि त्याच्यावरती आजीदादांचं म्हणणं सांगितलं, त्यावेळेस मात्र अंगावर काटे आलं वाटलं.
कारण आजची सभा जी होती ती अंगावर शहारे आणणारीच होती. आणि सर आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, शिरूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस लिगल सेलचा अध्यक्ष.
बरं, आज कोल्हे साहेबांनी खूप काही पत्र दाखवले आपल्याला, हे चॅलेंज पूर्ण झाले
अजिबात झालेलं नाही. आढळरावांनी जे चॅलेंज केलं त्या त्याचा काही प्रश्नच नाही. त्यांना तर कोल्हे साहेबांनी सगळे उत्तरं दिलेच, परंतु आढळरावांनी गेल्या तीन टर्ममध्ये जे त्यांच्या व्यक्तिगत फायद्यासाठी प्रश्न लोकसभेत विचारलेत त्याचा उहापोह अमोल कोल्हे साहेबांनी केला. त्याचे पुरावे दाखवलेत की त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत त्यांची जी का कारखाने आहेत त्याच्यातले जे पार्ट आहेत ते कुठल्या कुठल्या संरक्षण याच्यात वापरले जातात आणि ते त्याचं टेंडर कधी निघणार किंवा त्या संदर्भातले प्रश्न विचारले. त्या आणि आमच्याकडं रेल्वेत नसल्यामुळे रेल्वेतनं आम्ही आमचे शिरूरकर प्रवास पण करत नाही, त्यामुळे त्यांच्या संदर्भातला प्रश्न जो जो आहे तो वायफायचा हा अतिशय चुकीचा आहे.
किंवा पाणबुडीचा प्रश्न असेल
पाणबुडीचा प्रश्न आहे, पाणबुडी इथं समुद्र नाही, इथं काय पाणबुडीचा प्रश्न आलेला नाही. आणि दोन्ही जे आहेत दोन्हीचे कारखाने जे आहेत ते आढळरावांचे आढळराव त्या कार त्या हा त्यासाठी जे पार्ट लागतात त्या आढळराव आढळरावांच्या मालकीचे त्यांचे कारखाने आहेत.
त्याच्या संबंधित आहे.
आणि म्हणजेच त्यांनी जे प्रश्न संसदेत उपस्थित करतात ते त्यांच्या वैयक्तिक स्वार्थाचे करतात. या उलट आत्ता शिरूरचे जे लोकप्रिय खासदार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे हे शेतकऱ्यांचे प्रश्न विचारतात, कांद्याचा प्रश्न विचारतात, सोयाबीनचा प्रश्न विचारतात, संभाजी महाराजांच्या स्मारका संदर्भातले प्रश्न विचारतात.
बैलगाडा बैलगाडा
या या सर्वच प्रश्न जे आहेत अमोल कोल्हे जनतेचे प्रश्न विचारतात.
आणि काय वाटतंय कारखान्यासंदर्भातील जे काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम होते ते आता सगळे मिटले असतील असं वाटतंय?
साहेब, कारखान्याविषयी जे आहे मिटण्याचा प्रश्न येत नाही. कारखाना सुरळीत चालू होता, फक्त जे कारखान्याचं कर्ज मंजूर केलेलं होतं त्याचं ते कर्ज आम्हाला मिळालेलं नाही, अशोक बापूंना का अशोक बापूंच्या कारखान्याला मिळालेलं नसल्यामुळे. आणि त्यानंतर कर्ज तर दिलंच नाही, परंतु या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी माडोगंजच्या सभेत जाहीरपणे सांगितलं की कारखाना माझ्याशिवाय दुसरा कोणी चालू चालू करू शकत नाही.
म्हणून तो बंद पडले त्यांनी,
याचा अर्थ इनडायरेक्ट लोकांना कळलेला आहे की कारखाना कोणी बंद पाडला.
त्यांनी बंद पडलं,
कशासाठी बंद? आज
येस.
कसे जरी बंद पडले.
आज कळालं कारखाना बंद पाडण्या पाडण्यामागचा हेतू काय आणि त्याचं कारण काय. दौंड शुगरचा कारखाना चालावा, त्याला इथला ऊस मिळावा शिरूर तालुक्यातला, म्हणून हा जाणीवपूर्वक कार कार्यक्रम केलेला आहे. त्यात दोन उद्देश, एक तर कारखाना त्यांचा चालावा, हा बंद पडावा आणि लोकांची नाराजी व्हावी अशोक पवारांबद्दल, म्हणून हा खेळ कोणतरी केलेला आहे.
अशोक बापू हे ज्यावेळेस अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेले त्यावेळेस पवार साहेबांशी निष्ठावान राहिले, म्हणून या कारखान्याला अडचणीत आणण्याचं काम यांनी केलेलं आहे.
अशोक बापू घेण्यासाठी काय ना, जिल्ह्यात एक जिल्ह्यामध्ये एक बी आमदार पवार साहेबांसंग ठेवायचा ठेवायचं नाही मुळे आणि त्याच्यामुळं अशोक बापू कसं येत नाही, त्याच्यामुळं हा कारखाना बंद कारखाना बंद पाडले गेलेले आहे. बाकी दुसरा काहीच नाही. कारखाना त्यांनी पहिले कारखान्याला जर कर्ज कर्ज मागणी केली होती तर कार कर्ज दिलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी सभेमध्ये सांगितलं, मानवांच्या सभेमध्ये सांगितलं की कारखाना कोणचा मायका लाल चालू करू शकत नाही, म्हणजे माझ्या त्यांच्याशिवाय, म्हणजे बंद त्यांनी त्यांनीच बंद पाडलंय.
तर इतर देखील काही कार्यकर्ते या ठिकाणी. सर सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
संदीप बबनराव कर्डिले, मी फियाटमध्ये असतो.
असं एम I D C हे कोणामुळे आली? शरद पवार साहेबांमुळे आली. आज शरद पवार साहेबांमुळे आज आम्ही लाखोनी लोक, आमचा संसार व्यवस्थित चाललाय. कोणामुळे? शरद पवार साहेबांमुळे. आणि अमोल कोल्हे साहेबांसारखे आम्हाला खूप साथ देतात. त्यानंतर पवार साहेबांनी आत्तापर्यंत जेवढी साथ दिली याही पुढे देतील. त्यामुळे शंभर टक्के तुतारी या मताला मतदान करा आणि हजारो लोकांना विजय करून द्या. धन्यवाद.
मॅडम, काय वाटतंय, आज तुम्ही प्रचार सभेला उपस्थित होत्या?
खूप छान प्रचार सभा झाली. जी आतापर्यंतची कुठलीच सभा अशी झाली नाही, ती आज शिरूर शहरामधली सभा झालेली आहे. आणि अपोजिट पार्टीला मी एकच सांगू इच्छिते, तुम्ही जेवढे काही प्रश्न, जेवढे काही क्वेश्चन केले होते खासदार अमोल कोल्हे साहेबांवरती, त्यांनी आज तुम्हाला सडेतोड उत्तरं सर्व प्रश्नांची दिलेली आहेत. त्यामुळे परत कुणीही आम्हाला कुठले प्रश्न विचारू नका, एवढंच अपेक्षित आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चला.
मी संगीता शेवाळे, अध्यक्ष, शिरूर तालुका राष्ट्रवादी युवती काँग्रेस.
ओके, आणि काय सांगाल, आजची सभा झाली,
ज्या
अनेक अनेक मुद्दे मांडले गेले या ठिकाणी, काय सांगाल?
ज्या पद्धतीनं आजची सभा या पाचकंदील चौकामध्ये शिरूरमध्ये आपल्या झाली, त्या सभेने आज कोल्हे साहेबांचा विजय हा निश्चितपणे दोन लाखाच्या लीडने होणार आहे हे आज आपण सगळ्यांनी बघितलं. आणि जे काही आरोप कोल्हे साहेबांवरती केले जातात की नेता पाहिजे की अभिनेता पाहिजे, तर कोल्हे साहेब हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, शिवविचारांचं व्यक्तिमत्व आहे आणि उच्च शिक्षित आहेत. त्याच्यामुळे साहेबांनी जे आरोप त्यांच्यावरती केले होते ते सगळे आरोप अगदी शंभर टक्के पुराव्यानिशी आज जनतेसमोर फेटाळून लावले. आणि मला असं वाटतं की साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की कर नाही त्याला डर कशाला, तर कोल्हे साहेब हे निश्चित विजयी होतील. त्यांचं काम चांगलं आहे, अभ्यासू आहेत आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्राचे जे जाणते राजे म्हणून ज्यांना समाज ओळखतो ते आदरणीय पवार साहेब, पवार साहेबांचा आशीर्वाद कोल्हे साहेबांच्या पाठीमागे आहे. शिरूर हवेली मतदारसंघात आदरणीय अशोक बापू असतील आमचे किंवा आमच्या भाभी आहेत, तर बापू आणि भाभींची ताकद ही शंभर टक्के कोल्हे साहेबांच्या पाठीशी ताकदीनिशी उभी आहे. त्याच्यामुळे आणि बापूंचं काम शिरूर हवेलीमधील जनता, आपण सगळे सोशल मीडिया पाहतोय, त्याच्यामुळे बापूंच्या कामावरती लोक प्रेम करतात आणि त्यामुळे बापूंची जी ताकद कोल्हे साहेबांच्या पाठीशी उभी आहे, निश्चितपणे त्या ताकदीचा आणि जनतेचा विजय हा आपल्याला चार जूनला जो निकाल लागेल त्या निकालामध्ये शंभर टक्के झालेला दिसेल आणि गुलाल हा तुतारीच उधळणार.
ओके, चला.
मी राणी कर्डिले, रामलिंग महिला पतसंस्था चेअरमन.
ओके, आणि आजची जी सभा होती, काय सांगाल सभेविषयी?
आजची सभा ही एक विजयी सभाच होती. आजचं वातावरण पाहून असं वाटतं की म्हणजे इलेक्शन झाले आणि ही विजयाची सभा आहे, कारण का वातावरणामध्ये खूपच आनंदमय वातावरण होतं आणि विजय विजय हा निश्चितच आहे आणि अमोल कोल्हे साहेब हे एक लाख नाही तर तीन लाख लीडनी शंभर टक्के निवडून येणार आहे.
आणि जे काही चॅलेंज केलं होतं आढळराव साहेबांनी की तुम्ही पुरावे दाखवा आणि त्याच्या नाहीतर मागं सरका, तर आज अमोल कोल्हे साहेबांनी बरेचसे पुरावे दाखवलेले आहेत, काय वाटतंय?
अमोल कोल्हे साहेबांनी जे पुरावे दाखवले ते शंभर टक्के खरोखर आहे आणि जनतेला हे समजलेलंच आहे. आणि जनता ही काही अडाणी नाही आहे, कारण का याच्या अगोदरही जनतेला माहिती आहे आढळराव हे स्वतः नेहमीच खोटे पुरावे सादर करत असतात आणि जनता सुज्ञ आहे, त्यामुळे जनतेवर त्यांचा काही परिणाम होणार नाही आणि शंभर टक्के जनता ही तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह बटन दाबणारच आहे.
ठीक आहे. हे जर किती
तीन लाखांनी.
तीन लाखांनी विजय होईल असं म्हणतात हे कार्यकर्ते. अं, अजून कोण बोलतंय? सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा मॅडम.
मंगल शशिकांत गायकवाड, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरदचंद्र पवार गटाचे.
आणि काय वाटतं?
अमोल कोल्हे साहेबांनाच यावेळेस निवडून द्यायचंय सगळ्यांनी मिळून. महिला फार उत्साही आहे आणि ही साहेबांची सभा एवढी जबरदस्त झाली आहे. कोल्हे साहेबांचं भाषण तर अप्रतिम होतं, त्याच्यामुळं शंभर टक्के कोल्हे साहेबच निवडून येणार आहेत.
आणि जे काही कोल्हे साहेबांनी पोलखोल केली आज, दोन दोन तीन तीन पत्र दाखवली डायरेक्टली आणि आढळराव साहेबांनी विचारलेले प्रश्न जे होते ते कसे त्यांच्या कंपनीशी रिलेट करत होते हे देखील आज या ठिकाणी सांगितलं. काय वाटतंय, किती तथ्य आहे सगळ्यांमध्ये?
याच्यात एकच तथ्य आहे की कोल्हे साहेबांनी सत्य समोर आणलेलं आहे, जे आजपर्यंत लपलेलं होतं कोल्हे साहेबांनी सगळ्यांच्या समोर ते सत्य उघड केलेलं आहे. त्याच्यामुळे जे चोर आहेत ते समोर आलेले आहेत आणि सत्य समोर आलेले आहेत.
काय सांगाल सर, आजच्या सभेचं स्वरूप कसं होतं?
आपण जर बघितलं तर आज या शिरूर हवेली मतदारसंघामध्ये सभा झाली, या सभेच्या स्वरूपाचा अमोल कोल्हे या ठिकाणी विजय झालेत हे आपल्या या ठिकाणी निश्चितपणे दिसतंय. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे जो स्वाभिमानी मतदार आहे तो आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. ही जी पक्षामध्ये फूट झालेली आहे त्यामुळे लोकांनी एकच सांगितलेले आहे की वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. या ठिकाणी एकच सांगतो, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. आदरणीय कोल्हे साहेब या ठिकाणी फार मोठ्या फरकाने विजय होणार आहेत आणि आदरणीय पवार साहेबांनी आपला शब्द दिलेला आहे की या सगळ्या आमदारांपैकी पुणे जिल्ह्यामधील फक्त एकच आमदार त्या ठिकाणी निष्ठावंत राहिले, ते म्हणजे आदरणीय अशोकबाबू पवार. तर त्या ठिकाणी उद्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी आदरणीय अशोकबाबू पवार असणार आहेत, ही त्या ठिकाणी आपण सर्वांना आश्वासित करत आहे.
क्या बात आहे. चला तर काही इतर महिला देखील आपल्या ठिकाणी आहेत. अं, सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा
कल्पना विठ्ठल पुंडे.
आणि काय वाटतंय आजची सभा कशी झाली?
एकच नंबर.
आणि अमोल कोल्हे साहेबांनी खूप काही पोल खोल केलेली आज, म्हणजे खूप काही पत्र दाखवले आणि आढळरावांवरती आरोप देखील केले. काय सांगाल त्याबद्दल?
ते शंभर टक्के एकदम बरोबर.
शंभर टक्के सगळे खरे.
हो खरे.